विजय चौगुले यांचे खंदे समर्थक, त्यांच्या शिकवणीवर आपली वाटचाल करणारे तसेच माजी नगरसेविका नंदा काटे यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवा करणारे मोहन जाधव यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. ऐरोली सेक्टर 3 शिवसेना जनसंपर्क कार्यालयात समाजसेवक मोहन जाधव यांनी आपला वाढदिवस सर्व पदाधिकारी, हितचिंतक तसेच आश्रमात फळवाटप, अन्नदान व खाऊ वाटप करून केला. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा केला. शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक ममित चौगुले, युवा नेता शुभम चौगुले, माजी नगरसेवक राजू पाटील यांनी जाधव यांस शाल, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. महिलांनी त्यांना औक्षण केले व सर्वांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, बच्चे कंपनी, पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतक यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. उपशहर प्रमुख कैलास काटे आणि प्रमोद देशमुख, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस वंदना राजपूत, ए विभाग रहिवासी कार्यकारिणी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे पदाधिकारी, जेतवन बुद्धविहार कमिटी मेंबर, शिवसेना महिला आघाडी, युवा सैनिक तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
बघायला गेलं तर आज ते माझ्या वडिलांचे जुने सहकारी आहेत. ते आमचे खरं बोल ज्येष्ठ कार्यकर्ते तुम्ही बोलू शकतात. आजपासून एवढे विधानसभा असतील, लोकसभा असेल, त्यांनी दरेक वेळी सतत साहेबांसोबत ते उभे राहिलेत आणि ते एक चौगुले साहेबांचे सच्चे कार्यकर्ते आहेत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि तसेच एक कडवट शिवसैनिक सुद्धा आहेत ते. तसंच मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देईन आणि असंच त्यांची त्यांचे भरभराटी हो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. इथंच थांबतो. धन्यवाद.
मोहनदादाचा वाढदिवस आहे. आम्ही इकडं तसं बघायला गेलं ऐरोलीमध्ये आम्ही पक्षपात वगैरे काही करत नाही. सगळं आम्ही एका एका म्हणजे दिलाने जोमाने आम्ही राहतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचे काम खरंच वाखणीय जोगं आहे. त्यांचे विविध ते समाज उपयोगी कार्यक्रम करत असतात. हॉस्पिटलमध्ये फळं वाटप किंवा छत्री वाटप वगैरे इत्यादी वगैरे, लोकांना मदत करणं वगैरे त्यांचे खूप चांगलं काम असतं. म्हणून आम्ही इकडे आमच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला आलो.
मोहन जाधव हे खऱ्या अर्थाने माझे रिलेटिव्ह, म्हणजे नात्याने माझे मामा लागतात. आणि मोहन जाधव हे मूळचे त्यांचं गाव जो आहे तो मुक्काम खैराळे, पोस्ट सारतोली, रोहा तालुका, रायगड जिल्ह्यातले ते आहेत. ते लहानापासूनच त्यांना धार्मिक आणि सामाजिक क्षेत्राची खूप आवड आहे आणि ज्या वेळेस ते ऐरोली विभागामध्ये राहतात त्यावेळेस काटे मॅडमच्या बरोबर त्यांनी चांगल्या पद्धतीने म्हणजे सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करत आहेत. प्रत्येक सुखादुःखामध्ये ते सहभागी आहेत आणि आज बऱ्याच जणांनी बाईट दिली त्यांच्याबद्दल की ऐरोलीमध्ये ते सेक्टर 3 मध्ये प्रत्येक सुखादुःखामध्ये ते सामील असतात. हॉस्पिटल असेल, कोणाच्या अडलेली कामं असतील, परंतु ते फक्त ते ऐरोली पुरतं मर्यादित नाही, तर त्यांच्या गावच्या ठिकाणी देखील रोहा तालुक्यामध्ये त्यांच्या काही सामाजिक संघटना आहेत, त्या सामाजिक संघटनेमध्ये पण ते कार्यरत आहेत आणि त्यांच्या गावच्या ठिकाणी पण ते चांगल्या पद्धतीने कामकाज करतात. त्यांच्या गावामध्ये मोहन जाधव म्हटल्याच्या नंतर त्याला एक चांगला खंबीर असं नेतृत्व आणि प्रत्येक तळागाळातल्या माणसांना ते आपला हातभार कसा लागेल आणि त्यांच्या सुखादुखामध्ये कशा पद्धतीने सहभागी होता येईल त्यांना, ही त्यांची नेहमी भावना असते. आणि एखाद्या ठिकाणी कोणता असं दुःखद कार्य असू दे, कोणता प्रसंगाचा कार्यक्रम असू दे आणि त्यावेळेस मोहन जाधवला कळल्याच्या नंतर त्याला मोहन जाधव त्या ठिकाणी गेले नाही असं कदाचित होणार नाही. यदा कदाचित जर का त्यांच्या गावच्या ठिकाणी किंवा तालुका पातळीवरती आज मोहन जाधवचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय हे जर का माहीत असतं तर कदाचित या ठिकाणी जागा कमी पडली असती, कारण का तालुक्यामध्ये आणि त्यांच्या गावच्या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे, मान मनता आहे. ज्या पद्धतीने ऐरोली विभागामध्ये या सेक्टर 3 मध्ये ज्या पद्धतीने त्यांचा जो सामाजिक आणि इतर गोष्टीमध्ये ठसा आहे, त्या पद्धतीने त्यांच्या गाव खेड्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने ते कार्यरत आहेत. ते आजच्या मी अधिक काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही, परंतु अशा धार्मिक कामकाज करणाऱ्या व्यक्तीवरती जरी ते माझे रिलेटिव्ह मामा असले तरी त्यांना पुढील आयुष्यासाठी मी त्यांना फार फार शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड निरोगी उदंड आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माननीय मोहन जाधव यांचा वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही सर्व इथं एकत्र आलेलो आहे. त्यांचं कार्य पाहिलं तर अतिशय छान पद्धतीत सामाजिक कार्य त्यांचं चालू आहे. पहिल्यापासून जसा राहतात तसे पहिले तर ते माझ्या जवळच राहतात, पण त्यांचा आदर्श घेऊनच आम्ही पण त्यांच्या चळवळीत काम करण्याची आम्हाला संधी भेटते, त्यांचं आम्हाला मार्गदर्शन भेटतंय. तिथून पुढे असेच त्यांचं सामाजिक कार्य चालत राहू असे मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप हे करतो, शुभेच्छा देतो.
सर्वांना स्नेहपूर्व नमस्कार. आज या ठिकाणी आदरणीय विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभाग क्रमांक 13च्या नगरसेविका सौ नंदा कुंदन काटे यांच्या नेतृत्वामध्ये हा माझा आजचा वाढदिवस हा साजरा होत आहे. नया वाढदिवसानिमित्तानं सर्व ज्येष्ठ नागरिक, होतकरू मुलं यांना मी आजच्या वाढदिवसानिमित्तानं खाऊ वाटप, त्याचप्रमाणे अनाथ आश्रममध्ये अन्नदान, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना जे काही खाण्याच्या वस्तू आहेत ते आज दिलेले आहेत. आज माझा वाढदिवस गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षी लोकांच्या आशीर्वादाने आणि मी केलेल्या या वार्डामधली आमच्या मार्गदर्शक काटे मॅडम यांच्या आशीर्वादाने प्रत्येक चौकामध्ये जाऊन प्रत्येक लोकांची समस्या आम्ही सोडवलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे काही लाईटच्या समस्या असतील, काही गटाराच्या समस्या असतील, ह्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि मला प्रथमच पहिल्यापासून धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आवड आहे आणि आवड निर्माण करण्यासाठी आमच्या नगरसेविका नंदा काटे मॅडम यांनी जो मला आजचा या वाढदिवसाचं जे नियोजन चांगल्या पद्धतीने केलं त्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे.